आज kolhapurमध्ये शिवशस्त्र शौर्यगाथा प्रदर्शनाचं उद्घाटन झालेलं आहे. उद्घाटन प्रसंगी आपणही स्वतः हे सगळी शस्त्र पाहून घ्यावा असा मानस होता, म्हणून आम्ही दोघी, मी स्वतः आणि आपल्या माध्यमिक शिक्षण अधिकारी सुवर्णा सावंत मॅडम इथे आलेलो आहोत. मला या तुमच्या निमित्तानं असं सगळ्यांना सांगायचं आहे की आम्ही सर्व शाळा 5वी ते 12वीचे जे विद्यार्थी आहेत त्यांचा प्लॅन केलेला आहे. 3 नोव्हेंबर पासून दररोज 300 विद्यार्थी इथे सहलीसाठी येतील आणि हे प्रदर्शन बारकाईने बघतील आणि आपला हा जो काही ठेवा आहे, अमूल्य ठेवा, शिवाजी महाराजांच्या कालावधीमध्ये ज्या शस्त्रांचा वापर करून त्यांनी एवढं मोठं हिंदवी स्वराज्य स्थापन केलेलं आहे, हे मुलांना पाहता यावं, ऐतिहासिकदृष्ट्या त्याचं जे महत्त्व आहे ते आपल्या सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावं यासाठी आम्ही प्लॅन केलेला आहे. संपूर्ण आमच्या सर्व तालुकानिहाय, म्हणजे सुरुवातीला आम्ही जवळचे तालुके दिलेत, मधल्या कालावधीमध्ये चंदगड, गडहिंग्लज सारखे लांबचे तालुके दिलेत आणि पुन्हा शेवटी आम्ही kolhapur मनपा ठेवलेली आहे की जेणेकरून पूर्ण प्लॅन येताना असंही होणार नाही की अचानक इथे एका दिवशी 1000 मुलं आली आणि एका दिवशी एकही मुलं आलं नाही, असं व्हायला नको, म्हणून दररोज फक्त 300 विद्यार्थ्यांचा प्लॅन केलेला आहे. या संदर्भात आपले माननीय जिल्हाधिकारी आणि CO sir यांच्यासोबत आमच्या ज्या वेळोवेळी मीटिंग झाल्या, त्यांनी ज्या आम्हाला वेळोवेळी सूचना केल्या त्याच्याप्रमाणे आम्ही संपूर्ण प्लॅन केलेला आहे. शिवाय जी मुलं इथे येतील त्यांना बाकीच्याही सूचना दिलेल्या आहेत, जशा प्लास्टिक बॉटल सोबत ठेवू नका, कारण आपला प्लास्टिक बंदीचा जो कार्यक्रम आहे त्याला पण आपण मुलांमध्ये ते रुजवलं जावं याच्या देखील सूचना दिलेल्या आहेत. शिवाय इथे मुलांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था होईल आणि याचबरोबर ही शिवशस्त्र शौर्यगाथा हे सगळं बघितल्याच्या नंतर, वाघनखं बघितल्यानंतर kolhapurमधील इतर ठिकाणं पण तुम्ही कशी पाहू शकता याचा देखील आम्ही प्लॅन दिलेला आहे. या वर्षीचा संपूर्ण शिक्षण विभागाचं प्लॅनिंग असं आहे की शैक्षणिक सहल म्हणून त्यांनी कंपल्सरी हे पाहावं, म्हणजे त्यांना आम्ही कंपल्शन केलेलं आहे आणि आपले 100% मुलं, 5वी ते 12वीची 100% मुलं हे प्रदर्शन पाहून जातील असा प्लॅन आम्ही पूर्ण मे पर्यंतचा केलेला आहे. शिवाय आमचे जे शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी आहेत त्यांनी देखील सुट्टीच्या दिवशी शनिवारी आणि रविवारी किंवा मे महिन्याच्या सुट्टीमध्ये किंवा नाताळच्या सुट्टीमध्ये त्यांच्या कुटुंबासह त्यांनी यावं आणि कुटुंबासह येऊन ह्या प्रदर्शनाचा लाभ त्यांनी घ्यावा या देखील सूचना आम्ही लेखी दिलेल्या आहेत.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.